नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
कोणाला काळे आणि सुंदर केस आवडत नाही? प्रत्येकाला आवडतात की नाही? आणि कायम आपले काळे भोर सुंदर लांबसडक असे केस असावे असे जर तुम्हाला वाटत असेल, केस अकाली पांढरे झाले असतील तर या केसांना सुंदर असा काळाभोर रंग देणारा असा घरगुती आणि natural उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे, ज्यामुळे आपले केस अगदी सुंदर व काळेभोर तर राहतीलच, परंतु केसांचे सौंदर्य देखील वाढेल. केसांमधून डॅन्ड्रफ, फंगल इन्फेक्शन हे निघून जाईल व केस सुंदर लांबसडक काळेभोर राहण्यास नक्कीच मदत होणार आहे. यासाठी एक पात्र घ्या आणि यामध्ये साधारण 2 चमचे भरून मोहरीचे तेल टाका, म्हणजेच राईचे तेल, आणि हे मंद आचेवर ठेवून यामध्ये 1 चमचा भरून घरची हळद पावडर टाकायची आहे. आणि याप्रमाणे हे मंद आचेवर मिक्स करून घ्या. हे बघा, याचा रंग याप्रमाणे बदलला की लगेचच गॅस बंद करा. आणि यामध्ये 2 चमचे भरून ॲलोवेरा जेल टाका याप्रमाणे आणि हे पुन्हा छान मिक्स करून घ्या. आपण गॅस बंद करून हे गरम असताना यामध्ये हे टाकले आहे. छान मिक्स झाले की आपली पेस्ट छान तयार झाली आहे. तयार झालेली पेस्ट आपल्या संपूर्ण केसांना पूर्णपणे छान थंड झाली की लावून घ्यायची आहे आणि लावल्यानंतर किमान अर्धा ते 1 तास ही पेस्ट अशीच केसांना राहू द्या आणि यानंतर फक्त कोमट पाण्याने केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. असे आपल्याला आठवड्यातून 2 वेळेस करायचे आहे. असे केल्यामुळे आपले केस नॅचरली काळे होतात, केसांच्या समस्या निघून जातात व केस अगदी सुंदर लांबसडक होण्यास मदत होते. आणि हो, जर टक्कल पडले असेल ना तर यामध्ये आपल्याला व्हिटॅमिन ईची कॅप्सूल टाकायची आहे. याच मिश्रणात व्हिटॅमिन ईची कॅप्सूल टाका आणि नंतर वापर करा, यामुळे जास्त फायदा होईल. आणि ज्यावेळेस हवे त्यावेळेस ताजे तयार करून मग याचा वापर करायचा आहे. एका वेळेस जास्त तयार करून ठेवू नये. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती natural उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.